पाणी वर मारत वरून बघा. चला बाद झाली. आता वर बा पाईप गेलेला आहे आपल्याला इथून ह्या कड्यापासून असं बा सगळीकडं परिधर पाणी मारायचं बा ह्या भीतीला कडीपर्यंत. झालं आता वाळू आणि सिमेंट कोरडा माल गाळ्यात गेला बा, एवढा कोरडा माल उरलाय बा. इथं वर पाणी नाही जावं म्हणून कच सपाट करून वर गोण्यातून त्याच्यावर माल मांडलाय. नऊ गोण्या बघा बा. आता चार वाजलेले आहेत, आता लाईट आलेली. आता बा आपल्या सगळ्या ह्या विटा भिजायच्या. तर बघा काय, मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉगमध्ये. हे बघा आपली भीत सगळी प्लॅस्टर करून झालेली मागून बघा, आणि ही बी आणि वरच्या वरांड्या बी तुम्हा. आणि आता आपले सगळे डिपो बी टाकलेले इथं पाच खोल्यात, ते दाखवतो तुम्हाला ना. आज आपल्याला सगळ्याला पाणी मारित आहे मी आत्ता बघा. मोटर चालू करत पाणी वर मारत वरून बघा. चला बाद झाली. आता वर बा पाईप गेलेला आहे इथून बा, इथून पाईप वर जाऊत वर आता स्लॅबवरून पाणी मारायचे बाया वितळा. आता आपल्याला इथून ह्या कड्यापासून असं बा सगळीकडं परिधर पाणी मारायचं बा ह्या भीतीला कडीपर्यंत. बा आज लय पाणी मारायचे लागतो बा. आतून आपल्याला चार रूमला बी पाणी मारायचे आतून बी बा. इटामुळे काम राहिलं राहिलंच. तीन दिवस झाला आज गीता नाही आलेले. बघू तर आज येतात का नाही. आज मिस्त्रीला सुट्टी बी, गुरुवारी सुट्टी असते त्यांच्याला. बघा आपल्या आता ही साईड कोण पाणी मारून एवढं झालेलं आहे प्लॅस्टरला. आता बाई मागची साईड काल बांधलेली ही, त्याला पाणी मारून. बघ तिकडून मिस्त्री आले तर गाडीवर मी पाणी मारतो इथं. कशी चालले ते गाडीवर बघा, बघा ते काम चालले. तर मागची बी भीत सगळी पाणी मारून झालेली. आता बा ही पाणी भीत मारायची बा, हिला प्लॅस्टर केलेलं नाही, हिला मग करायची. आता ही भीत झाल्यावर बा आता हिला खालीपर्यंत मारायची बा. आपला पाणी मारायचं. आता ही भीत थोडीच राहिली, मग आपल्याला आता एवढीच राहिली. टोपीला पाणी मारायचे टावरला बा, एवढीच राहिली फक्त. हे बघा आता वरांड्याचं पाणी मारून झालंय. आता बा या टावरला पाणी मारतो टोपीला बा एवढ्या.
हे बा इथं गोण्या किती झाल्या आता. वाळू आणि सिमेंट कोरडा माल गाळ्यात गेला बा, एवढा कोरडा माल उरलाय बा. इथं वर पाणी नाही जावं म्हणून कच सपाट करून वर गोण्या आथरून त्याच्यावर माल मांडलाय. नऊ गोण्या बघा बा. इथं ते केला होता बा, हे ढिगोरा दिसला असेल तुम्हाला. इथं इकून दोन ढिगोरे होते, एकच संपला होता. कोरडा माल इथला तसाच राहिला बा. इथं भरून ठेवला या सिमेंटाच्या गोण्यात. नऊ गोण्या आहेत, <clears throat> उद्या वापरणार आहेत ते बघा. आता तवर भरून ठेवलेलं आहे. चला हे पाणी मारून घेऊ, मग आपल्याला खाली खोलीत पाणी मारायला जायची खालच्या. बघा खालून आपले स्लॅबला पाणी मारलेले. आता हे भितडाला आतून पाणी मारायचे बा. पापाय परत घेतलेला होता बा, याला सगळ्याला पाणी मारलेलं आहे आतून स्लॅबला. हे बा इथं वाळूचे डिपो टाकलेत दर्याच्यामध्ये बा. इथं करायला हे चारही रूममध्ये. ओके बघा चारही रूममध्ये. आता आपल्या सगळ्या रूमचे भितडाला पाणी मारून घ्यायचंय बा. आतून आपल्या स्लॅबला मारलंय आणि बघा आपल्या इटा बी आलेल्या आहेत. बा इथं इटा खाली होत आहेत. चला आपल्याला पाणी मारून घेऊ आता आतून. आता लाकडाला पाईप बांधून घेतला, आता वर पाणी मारायला. आता मोटर चालू करून आतून पाणी मारायचं बाय भितडा सगळ्या चारही रूमला. हे बघा आपल्या आता सगळ्या चारही बी रूम आतून पाणी मारून झालेत बा, साचले. बघा एक सगळीकडे पाणीच पाणी साचले बा. ही दुसरी सगळं पाणी मारून झालंय बा. तिसरी याला प्लॅस्टर करायचे आता उद्या परादिवशी म्हणून मारलं बाय. चौथी सगळं मारून झाले, पाणीच पाणी साचले बा. वरून पार आतापर्यंत आठ वाजल्यापासून पाणी मारतोय बा. आता बारा वाजत आले, आता पावणे बारा. बा आपल्या इटा बी सगळ्या खाली झालेल्या आहेत बा. त्याला आता पाणी मारायचे बा. आता पाच दहा मिनटं राहिलेत, बारा वाजायला वाटतंय. मग इटा भिजूत आणि मग डबल चार वाजता लाईट येईल, मग डबल भिजूत इटा. आता पाच मिनटं राहिले तर बारा वाजायला लाईट जाईल. तर आता पाच मिनटं इटा भिजायचे, डबल चार वाजता लाईट आली ना डबल या सगळ्या इटा भिजायच्या, दोन हजार इटा. आणि वर इकडं वरंडीला हे मोर्ची डिझाईनला वापरायच्या आता उद्या.
आता बारा वाजलेत आणि लाईट गेली. बा इथंच थोडं भिजत झालंय. आता चार वाजता लाईट येईल, मग भिजूत एवढ्या इटा दोन हजार. बा आता चार वाजलेले आहेत, आता लाईट आलेली. आता बा आपल्या सगळ्या ह्या विटा भिजायच्या. तर बघा बघा आता अर्धी साईड ही इटा भिजून झालेली आहे आणि अर्धी साईड पलीकडची ही राहिलेली आहे. बा आपल्या सगळ्या इटा भिजून आता झालेल्या आहेत. घराला बी पाणी मारलं होतं सगळ्या. हे बघा इथं प्लॅस्टर करायची आता. ही भीत करते, नाही तर आतली रूम करते नाही एखादं प्लॅस्टर. बा सगळ्या वरल्या इटा झाल्या. तर आता वर उद्या इथून वर इटा ह्या घेत्यान आणि इथं वरंडी आणि वरची डिझाईन ते करून घेते. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी आठ वाजता अशाच मराठी नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय.